हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्यन. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आज चला थोडेसे आपण बोलूया, मतलब की संक्रांत विषयाबद्दल बोलूया आणि आपण हळदी कुंकूच्या विषयाबद्दल बोलूया जरासं. चला आता बोलूया थोडंसं. हां, मतलब की कसं आता तुमच्याकडेच मकर हळदी कुंकू करतात की नाही? ऑलमोस्ट ना सगळीकडेच करतात आणि आमच्याकडे पण करतात आणि मी पण करते. लेकिन ह्या वर्षी ना असं एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे की हळदी कुंकू करायचं की नाही करायचं काय समजा नाही, काय करू म्हणून. आणि काय मतलब की ह्याचं रिझन आहे. आणि तुम्ही विचार पण केले असणार की मी अजूनपासून काय हळदी कुंकूचं काय शॉपिंग पण चालू केली नाही, काहीच केली नाही आहे. आणि मला पण करायचं आहे, लेकिन कसं आप मी दरवर्षी कसं करते बघा तसं ह्या वर्षी करणार नाही आहे. हळदी कुंकू करायचं तर खूप मन आहे, लेकिन कसं ह्या वर्षी जमणार नाही. ह्याचं रिझन काय तुम्हाला माहीत असणार की गणपतीमध्ये ना म्हणजे की माझे मिस्टरचे काका वारले होते ना, अजून वर्ष झालं नाही आहे, त्याबद्दल मी हळदी कुंकू नाही करणार. थांबा थांबा, ऐकून घ्या. हळदी कुंकू करणार नाही म्हणजे असं सोडायचं पण नसतं. आपण वर्षा म्हणजे की व दरवर्षी करतो ना तर मग करायला पाहिजेच. लेकिन हा वर्ष ना थोडंसं चेंजेस आहे. मतलब की कसं हा वर्षी मी सगळ्यांना बोलवणार नाही, फक्त पाच बायकांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देणार आहे तेवढंच. कसं ते आपल्या घरात असं झालेलं आहे त्यांना एक वर्षभर पाळायचं असतं. घरात ना असं कोणतरी फॅमिली मेंबर असं एक्सपायर झालेलं आहे ना तर वर्षभर ना करायचं नसतं. मग आता त्यांनी गणपतीला एक्सपायर झाले ना तर अजून वर्ष झाले नाही आहे त्यांना. ह्या वर्षी ना मकर संक्रांती म्हणजे की हळदी कुंकू पूर्ण ग्रँड कसं ना मी आपण मी तरी ना दरवर्षी ना ग्रँड सेलिब्रेशन करते, सगळ्यांना बोलवते बायकांना. लेकिन ह्या वर्षी नाही, फक्त ह्या वर्षी फक्त पाच बायकांना बोलवून हे करणार. आता बघूया अजून काय काय द्यायचं. म्हणजे की माझं कसं म्हणणं आहे की मी कसलं पण वस्तू उचलून देत नाही आहे. म्हणजे की त्या आपल्याला पण बरं वाटायला पाहिजे, हा आपण ते वस्तू दिलं की त्यांना ते यूज व्हायला पाहिजे तसं. त्याबद्दल ना मी पण विचार करते की अजून मी शॉपिंगला गेलीच नाही आहे. पाच बायकांना म्हणजे तरी पण पाच बायका असू दे, एक असू दे, लेकिन काहीतरी वस्तू घ्यायचं म्हणजे की शॉपिंग तरी ते करायलाच पाहिजे. मग ते अजून काही केली नाही आहे. ॲक्च्युली मला हळदी कुंकू ना कालच करायचं होतं. काल होतं ना चौदा तारीख मकर संक्रांती, कालच करायचं होतं, लेकिन काही कारणामुळे मी केली नाही. नाही तर मी मला माझं खूप मन होतं काल करायचं म्हणून, लेकिन काय कारणामुळे मी केली नाही. आता बघूया, आता आता संडे नाही तर ना म्हणजे की अजून एक आठ दिवसात ना बघते मी कधी वेळ मिळते काय मिळते बघायला पाहिजे. मग ते करते मी फक्त पाच बायकांना बोलून त्यांना हळदी कुंकू देते. आणि आता मग जाऊन ना बघते काय घ्यायचं वस्तू वगैरे, ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करेल शॉपिंगचं वगैरे, काय घेते काय नाही घेत.
ते तर जायला पाहिजे. बघूया आता कधी हे करतं म्हणून, क्योंकि आता कसं आहे, स्कूल पण चालू आहे, आरोहीचा एक्स्ट्रा क्लास, ट्युशन, हे ते पूर्ण दिवसभर त्याच्यामध्ये चालू आहे. त्यासाठी ह्या वर्षीचा हळदी कुंकू मी एवढं ग्रँड सेलिब्रेशन करणार नाही. आणि कसं ॲक्च्युली मी मी पहिले तुम्हाला तर माहीत असणार, तर सगळ्यांना माहीत आहे की मी कर्नाटकची आहे. लेकिन मी तिकडे होती ना माहेरी, म्हणजे की मला लग्नाआधीचं मला माहीतच नव्हतं हळदी कुंकू काय आहे, हळदी कुंकू, की आम्ही करतच नव्हतं. मी कधी आमच्या आईला पण म्हणजे की आमच्या साईडला करतच नाही हळदी कुंकू असं बघितलं. मी कसं मी लग्न करून इकडं महाराष्ट्रामध्ये आली ना, तेव्हा मला माहीत झालं की हळदी कुंकू हळदी कुंकू काय आहे असं म्हणून. मग लेकिन इकडे ते मला माहीत झालं ना, मला खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं आहे. किती छान सेलिब्रेशन, सगळं बायकांना बोलवायचं, हे करायचं हळदी कुंकू, आणि त्यांच्या घरी की आपण जायचं. आणि एक तरी मेन कसं आहे, हे हळदी कुंकूमध्ये ना खूप सजायला वगैरे खूप म्हणजे की खूप म्हणजे की सजायचं वगैरे खूप असतं याच्यामध्ये, म्हणजे की छान छान साडी घाला, तयारी करा, किती छान वाटते. मला पण असं साडी घालायला सजा साडी नेसायला येत नाही, लेकिन छान छान तयार व्हायला ना खूप छान वाटते मला. लेकिन ह्या वर्षी सिम्पलच करूया, बघूया आता आठ दिवसात मी ठरवते काय करूया म्हणून. लेकिन मला हळदी कुंकूचं इकडचं ना हे काय म्हणतात ते प्रथा मला खूप चांगलं वाटतं. लेकिन आमच्याकडे तरी आम्ही कमी कधी बघितलीच नाही आहे आणि आम्ही केलो पण नाही आहे. लेकिन हे इकडं आल्यानंतर ते हळदी कुंकूचं हे काढले ना, मला मध्ये खूप म्हणजे खूप छान वाटलं. असं तुमच्याबरोबर एवढं शेअर करायचं होतं मला हळदी कुंकूचा विषय. त्याबद्दल म्हणजे की ह्या वर्षी असंच आमच्या घरी हे झालं म्हणून एवढं ग्रँड सेलिब्रेशन नाही करणार आहे, छोटंसं हे करणार आहे. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.